सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जोगेश्वरी आखाडा विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीची एकशे पाचावी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. यावेळी प्रथम अध्यक्ष निवड सोसायटीचे चेअरमन सौ पुष्पाताई पांडुरंग भुजाडी यांची सर्व मतानं सभा सुरू झाली. सर्व विषय हे चर्चेनं सभासद, संचालक मंडळ आणि कर्मचारी यांच्यासमोर मांडण्यात आले. काही विषयांमध्ये विरोधी मंडळींनी जाणीवपूर्वक आरोप करत सभेमध्ये अडथळे येतील असे प्रयत्न केले. राहुरी नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधी मंडळी जाणीवपूर्वक सत्ताधारी मंडळीवरती आरोप करत आहेत, असे संस्थेचे चेअरमन पुष्पाताई भुजाडी यांनी म्हटलंय. तर सर्व कामकाज चोख आणि व्यवस्थितपणे सुरू आहे असे ठामपणे सर्व संचालक मंडळानं यावेळी म्हटलं आहे. तर याउलट जे आरोप करत आहेत त्यांनी त्यांच्या सहा वर्षांच्या कार्यकाळामध्ये काय केलं हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे गेल्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी सभासदांनी जनसेवा मंडळाला निवडून दिला आहे आणि या प्रसंगी सर्व विषय चेअरमन सौ पुष्पाताई भुजाडी यांच्या अध्यक्षतेखाली मंजूर झालेले आहेत असे सर्व संचालक आणि सभासद यांनी म्हटलंय. हे केवळ नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून स्टंटबाजी सुरू आहे असं त्यांनी म्हटलंय.
आज या ठिकाणी जोगेश्वरी विविध कार्यकारी सोसायटीची वार्षिक वार्षिक मीटिंग वार्षिक जनरल मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली. त्याबद्दल त्या सर्व सभासद आणि सर्व संचालक यांनी जे एकमेकांना प्रश्न उत्तरे केले, त्यांचे सर्व संचालकांनी सर्व प्रश्नाची उत्तरे दिलेली आहे. त्यामुळे एक ते सोळा जे प्रश्न होते ते तेवढेही मंजूर करण्यात आलेले आहे. हे एवढेच सांगतो. हे खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा एकदम पार पाडण्यात आली.
जोगेश्वरी आखाडा विविध कार्यकारी सेवा सोसायटीची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन सौ पुष्पा पांडुरंग भुजाडी, व्हाईस चेअरमन श्री प्रदीप भुजाडी व सर्व सन्माननीय संचालक मंडळ व उपस्थित सभासदांच्या उपस्थितीमध्ये आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडले. आम्ही सभासदांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांचे उत्तर चेअरमन व संचालक मंडळ तसेच सचिव यांनी व्यवस्थितरित्या दिलेले आहेत. परंतु विरोधकांना यामध्ये राजकारण करून सभा उधळण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, पण तो यशस्वी ठरला नाही. सर्वांचं या निमित्ताने प्रश्नांचं समाधान होऊन अतिशय चांगला कारभार या संचालक मंडळाने केलेला आहे. मी सभासदांच्या वतीने या संचालक मंडळाच्या चांगल्या कारभाराबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.